गेल्या तीन ते चार दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने गंगापूर धरणातून आज पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. गंगापूर धरणातून सहा हजार क्युसेक एवढा वेगाने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये करण्यात येत असल्याने गोदावरी नदीची पाणीपातळी वाढली आहे. गोदावरी नदीची पूरसदृश परिस्थिती कायम आहे. आज गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्याने रामकुंड परिसरात असलेले अनेक छोटे मोठे मंदिर पाण्याखाली गेलेले आहेत. तसेच दोन तोंड्या मारुतीच्या कमरेच्या वरपर्यंत पाणी पाहायला मिळतं आहे. Amar Solanke, B B S news, Nashik.
Nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
गोदावरी नदीच्या पुरामध्ये उडी मारून स्टंटबाजी करतानाचे मुलं.